नमस्कार. Hindusthan पोस्टच्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आत्ताच एक अगदी महत्वाची बातमी आली की आपले परराष्ट्र मंत्री S jaishankar हे जे सध्या चीनच्या दौऱ्यावरती आहेत, चीनमध्ये Shanghai cooperation organisation S C O यांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक चाललेली आहे आणि त्या बैठकीला हजर राहण्याकरता जयशंकर तिथे गेलेले आहेत. वांग यी हे चीनचे जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांच्याबरोबर त्यांची बैठक झाली. हेन झोंग म्हणून चीनचे जे उपराष्ट्रपती आहेत त्यांच्याही बरोबर त्यांची बैठक झाली. परंतु अत्यंत महत्वाचं म्हणजे आज सकाळी त्यांची चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांच्याबरोबर सुद्धा बैठक झाली. लक्षात घ्या, गेले जवळजवळ महिनाभर Xi Jinping हे कोणालाही दिसलेले नाहीयेत. म्हणजे अशा जगभर बातम्या पसरत होत्या की बहुतेक चीनी सैन्यानी Xi Jinping यांच्या विरुद्धात बंड करून त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे, ते नजरबंद आहेत, तऱ्हेतऱ्हेच्या बातम्या आलेल्या होत्या. परंतु त्या सगळ्या बातम्यांना पूर्णविराम देत Xi Jinping यांनी पहिली भेट कोणाची घेतली, पहिल्या कुठल्या पर परदेशी डिप्लोमॅट किंवा राजनीतिज्ञाची, कूटनीतिज्ञाची भेट घेतली, ते म्हणजे S jaishankar. या भेटीत काय घडलं आणि ही भेट कशाकरता झाली आणि आंतरराष्ट्रीय परराष्ट्र राजकारणाचे फासे कसे पडतायत याबद्दल आपल्याशी थोडंसं हितगुज करायचंय. एक लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय राजकारण हे एक अत्यंत कॉम्प्लेक्स विषय असतो. तुम्हाला ज्या सर समोर दिसतात त्या घटना तशाच घडत असतात असं मुळीच नाही. आता हेच पहा ना, चीन आणि भारताचं एकोणीसशे बासष्ट पासनचं शत्रुत्व आहे. मध्ये गालवान, डोकलाम अशी आपली युद्ध पण झाली. नथुलामध्येही आपली एक चकमक झाली. या तिन्ही चकमकीमध्ये भारतीय सैन्यांनी चीनच्या सैनिकांचा कंबरडं मोडलं आणि चीनचे सैनिक पळून गेले. या तिन्ही चकमकीमध्ये भारतीय सैन्याचा विजय झाला. पण या चकमकी होत्या म्हणून मग चीन काय करायचा, चीन त्यांचा पाळीव कुत्रा जो पाकिस्तान आहे त्याला भारतावरती सोडायचं. परंतु परवाच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने ज्या शक्तीने पाकिस्तानला जबरा मार दिला आणि मुख्य म्हणजे त्या मार देण्याच्या कार्यक्रमात चीननी पाकिस्तानला मदत केलेली शस्त्रास्त्र, त्यांची मिसाईल, त्यांची विमानं या सगळ्यांचा धुवा उडवला. त्यांचं जे एअर डिफेन्स सिस्टीम चीनला दिली, चीनने पाकिस्तानला दिली होती, त्या एअर डिफेन्स सिस्टीम कुचकामी होती असं भारतीय सैन्याच्या हल्ल्यानंतर सगळ्या जगाने पाहिलं. या सगळ्या प्रकारानंतर चीन सावध झाला नसेल तरच नवल. ही भाग हा एक पहिला भाग. दुसरी गोष्ट जी चालू आहे सध्या आंतरराष्ट्रीय राजकारणात, डोनाल्ड ट्रम्प यांना लक्षात आलंय की अमेरिकेचा खरा शत्रू हा चीन आहे, रशिया सुद्धा नाहीये त्या अर्थाने. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प चीन विरुद्ध वेगळ्या वेगळ्या भूमिका आता अतिशय कठोरपणे मांडायला लागले.
एक म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन वायुसेनेला आदेश दिला की त्यांनी स्वतःचे जे एक्सरसाइजेस असतात, स्वतःचा जो युद्धाभ्यास असतो तो पनामा कॅनॉलच्या वरती जाऊन करावा. आता पनामा कॅनॉल हे अमेरिक दक्षिण अमेरिकेमधला किंवा मध्य अमेरिकेमधला एक कालवा आहे आणि ज्या कालव्याच्या योगाने अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरनं अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरती किंवा अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरनं जर आग्नेय आशियामध्ये जपान आणि यांच्याशी व्यापार करायचा असला तर संपूर्ण दक्षिण अमेरिका खंडाला वळसा न घालता मधल्याच पनामा कॅनॉलमध्ये जाऊन जवळजवळ दहा हजार मैलाची बचत होते. त्यामुळे पनामा कालवा हा भारत हा अमेरिकेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. गेले काही दिवस, गेले काही वर्ष खरं म्हणजे चीननी त्या कालव्याचा ताबा घेतल्याचं साधारण दिसत होतं. चीननी पनामामध्ये प्रचंड गुंतवणूक केली आणि कालव्याचं व्यवस्थापन चीनी कंपनीच्या हातात गेलं होतं. हे अर्थातच अमेरिकेला परवडणारं नव्हतं. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी तातडीने पावलं उचललेली आहेत आणि त्या पावलांचा एक परिपाक म्हणजे पनामा कॅनॉलवरती प्रत्यक्ष युद्धाभ्यास सुरू झालेला आहे. म्हणजे चीनला ही जरब दिलेली आहे की तुम्ही पनामा कॅनॉलच्या इथे आपलं राजकारण करायचं नाहीये. पनामा कॅनॉल हे अमेरिकेचं अंगण आहे, तुम्हाला इथे प्रवेश देण्यात येणार नाही. हा एक प्रकार झाला. जपान आणि ऑस्ट्रेलियाला डोनाल्ड ट्रम्पनी विचारलंय की चीननी जर तैवानवरती हल्ला केला तर तुम्ही काय कराल? तर दोन्ही देशांनी थोडी तुटक तुटक उत्तरं दिली की आम्ही त्याला विरोध करू पण आमच्याकडे शक्ती नाहीये, आम्ही बघू काय करायचं. त्याने ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान तर आता चीनच्या दौऱ्यावर सुद्धा चाललेले आहेत. हे सगळं पाहताना डोनाल्ड ट्रम्पने आणखीन एक महत्वाचं पाऊल उचललंय, ते म्हणजे कर टॅरिफ वॉर जी डोनाल्ड ट्रम्पची सुरू झाली आहे, त्यांनी चीनवरती दहा टक्क्यांनी टॅरिफ लावली होती, ती पंचावन्न टक्क्यावर न्यायचं ठरवलंय. चीन सांगते दहा टक्केच ठेवा. म्हणजे त्या दोन देशांमध्ये एक प्रकारचं सध्या थंड युद्ध, कोल्ड वॉर चालू झालेलं आहे. इथे रशिया आणि चीन यांची दोस्ती झालेली होती, कारण रशिया युक्रेन लढाईमध्ये अमेरिकेने युक्रेनची बाजू घेतली होती, त्यामुळे तिथे सुद्धा काही पुनर्मांडणी चालू होती. तर जागतिक महासत्तांची पुनर्मांडणी होत असताना भारतासारख्या महासत्तेनी किंवा होऊ पाहणाऱ्या महासत्तेनी स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं. या पुनर्मांडणीचाच एक भाग म्हणून जयशंकर यांनी चीनशी बोलणं सुरू केलेलं आहे. आणि चीनच्याही लक्षात आलेलं आहे की पाकिस्तानचा बाजू घेत घेत राहिलं तर पाकिस्तान हा एक लुझर देश आहे. ज्या ज्याला ज्याला पाकिस्ताननी आपला मित्र मानला त्या त्या देशाचं वाटोळं पाकिस्ताननी केलेलं आहे. आणि आता तर पाकिस्तानचे मौलाना मुनीर जे जनरल सध्याचे आहेत ते ट्रम्पकडेच जेवायला गेले होते आणि हा मनुष्य ट्रम्पकडे जेवून आल्यानंतर असं बघायला लागला की जणू पाकिस्तान ही अमेरिकेची एक वसाहत आहे. आणि हे चीनला सहन होणं शक्यच नव्हतं, कारण चीननी जे सदुसष्ट अब्ज डॉलर घातलेले आहेत सीपेक मध्ये, ते सीपेक पूर्णपणे बुडत चाललंय, कारण अमेरिका ते होऊ देणार नाहीये. तर या सगळ्या प्रकारामध्ये चीनच्या लक्षात आलंय की पाकिस्तानशी मैत्री ठेवून काही उपयोग नाहीये, त्याच्या उलट भारताशी मैत्री करणं अधिक महत्वाचं आहे, कारण भारताशी चीनचा शंभर ते दीडशे अब्ज डॉलरचा व्यापार चाललेला आहे.
आणि भांडणं आपल्या जागी, मैत्री आपल्या जागी, आणि याचं एक प्रतीक म्हणून कैलास मानसरोवर यात्रा जी पंधरा वर्ष बंद पडली होती ती यावर्षी पुन्हा सुरू झालेली. ती यात्रा चीननी जर होकार दिला नसता तर सुरू करताच आली नसती, कारण आपल्याला माहिती आहे मानसरोवर जे तिबेटच्या ताब्यात होतं ते गुलाबी चाचाच्या एकूण भोळसटपणामुळे चीनच्या ताब्यात गेलेलं आहे. आता इथे मला आपल्याशी काही दुसऱ्या गोष्टी डिस्कस करायच्या आहेत की ही जी पुनर्मांडणी होतीये याच्यात आपले जे राजनीतिक आहेत, आपले डिप्लोमॅट्स आहेत किंवा पंतप्रधान मोदी आहे, अजित डोभाल आहे, S jaishankar आहे, राजनाथ सिंग आहे, यांनी का, काय विचार केलेला आहे आणि तो कसा विचार करावा याचं अतिशय उत्तम दिग्दर्शन स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे अठ्ठावीसच्या फेब्रुवारीमध्ये श्रद्धानंद मासिकात लिहिलेल्या लेखांमध्येच केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला होता की जेव्हा दोन महासत्तांची युद्ध चालू होतात तेव्हा महासत्ता अडचणीत असतात, त्या अडचणीचा फायदा आपल्या देशाने करून घेतला पाहिजे, कारण त्या दोन्ही आपले शत्रूच होते. रशिया आपला मित्र नव्हता, अमेरिका आपला अमेरिका त्यात फार आलेलं नव्हतं, इंग्लंडचं राज्य आपल्यावरती होतं, इंग्लंड आपला शत्रू होता. इंग्लंड जर युद्धात गुंतलेला आहे तर त्यावेळेला आपण इंग्लंडच्याकडनं जास्तीत जास्त सवलती वसाल वसुलायला पाहिजे, कारण इंग्लंड अडचणीत सापडलेलं आहे. खरं म्हणजे एक तुम्हाला जुनी आठवण अगदी सांगतो, एकोणीसशे सात साली, लक्षात ठेवा, एकोणीसशे सात साली उत्तर जर्मनीमध्ये हॅम्बर्ग शहरानजीक एक कालवा आहे, कील कालवा म्हणतात त्याला, के I E L कील कालवा. तो कालवा जर्मनीच्या नौदलाला बाल्टिक समुद्र, जर्मनीच्या उत्तरेला जो समुद्र आहे त्याला बाल्टिक समुद्र म्हणतात, तिथे तत्व त्वरित जाण्याच्या करता तो कालवा उपयुक्त होता, पण तो अरुंद होता. म्हणून जर्मनीनी तेव्हा कायसर विल्यम जर्मनीचे राजे होते, त्यांनी तो कालवा रुंद करायला घेतला होता एकोणीसशे सात साली. तो रुंद करायला घेतला ही बातमी कळल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्याच वेळेला सांगितलं होतं की याचा अर्थ एक महायुद्ध होण्याची शक्यता आहे. त्याला ते महायुद्ध म्हणत नाहीत, पण जर्मनी ही नक्की युद्धाची तयारी करतंय, कारण त्याला आपलं नौदल बाल्टिक समुद्रात आणायचंय, त्याकरता हा कालवा रुंदीकरण चालू आहे. आणि असं जर युद्ध झालं तर ते युद्ध अर्थातच युरोप आणि इंग्लंडच्या विरुद्ध असेल, त्याचा फायदा भारतीय स्वातंत्र्य इच्छुक लोकांनी करून घेतला पाहिजे, कारण तेव्हा इंग्लंड सापटीत सापडलेला असेल. दुर्दैवाने एकोणीसशे अकरा साली सावरकरांना अंदमानच्या तुरुंगात पाठवण्यात आलं. त्यांच्या दूरदृष्टी आणि व्हिजनची भीती ब्रिटिशांना इतकी बसली होती की त्यांना दोन जन्मठेपेच्या शिक्षेत तिथे पाठवण्यात आलं होतं. पण तिथून सुद्धा सावरकर बजावत होते की ही शत्रूची अडचणीची वेळ इथे आपल्याला उठाव केला पाहिजे, पण ते तिथे अडकलेले होते, त्यांना तेव्हा काही करता येत नव्हतं. परंतु सावरकरांनी हे पण लिहिलेलं आहे, या अठ्ठावीस सालच्या आर्टिकलमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की भारताचे भोळसट नेते जे महात्मा गांधी, त्या काळाचे महात्मा ते नव्हते बहुतेक, मोहनदास करमचंद गांधी, त्यांनी अशी भूमिका घेतली होती की जर्मनी आधी हारला पाहिजे, ही युद्धातली भूमिका सांगतोय, पण तेव्हा सुद्धा त्यांची भूमिका पहिल्या महायुद्धाच्या वेळेसच्या सुद्धा भूमिका अशाच आहेत की आम्ही ब्रिटिश सरकारच्या पाठीशी पूर्णपणे उभे आहोत. अरे हीच वेळ होती जेव्हा ब्रिटिश सरकारला सांगायचं आम्हाला स्वातंत्र्य नाही तर इथेच तुम्हाला खच्ची करू, आणि त्यांना तेव्हा करायला लागलं असतं. परंतु मोहनदास करमचंद हे खरोखर ब्रिटिशांच्या विरुद्ध कधीच नव्हते, याची अनेक उदाहरणं आहेत, त्यातलं हे एक उदाहरण आहे. आणि गुलाबी चाचा तर काय भोसटपणाचा मूर्तिमंत अवतार. त्यामुळे ही जे धोके आहेत, महासत्ता युद्धात गुंतलाय, त्याचा फायदा घेऊन भारताला फायदा करून द्यायचा. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला भारतातल्या लोकांनी जर उठाव केला असता तर इंग्लंडला त्यावेळेला भारताला स्वातंत्र्याचं आश्वासन द्यायलाच लागलं असतं, स्वातंत्र्यही द्यायला लागलं असतं. पण हे सगळं करण्याकरता जी आंतरराष्ट्रीय राजकारणाची जाण लागते आणि जे देशप्रेम लागतं, त्या देशप्रेमाचा संपूर्ण अभाव त्या काळच्या मोहनदास आणि जवाहर या प्रवृत्तींमध्ये होता आणि तो दिसूनच आला. दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा बेचाळीस मध्ये यांनी क्रांती करण्याचा चलेजाव केलं. आठ दिवसात चलेजाव चळवळ ब्रिटिशांनी बंद पाडली, यांना सगळ्यांना तुरुंगात टाकून दिलं आणि हे तुरुंगात गेले. त्यामुळे हे म्हणायला मोकळे झाले की आम्ही तुरुंगात होतो, आम्ही काय करणार, ब्रिटिश म्हणतील तेच आम्ही करू. हे असली अडकटकाणी त्यांनी केलं, केलं काहीच नाही त्यांनी, हे आपल्याला माहिती आहे, हे सगळं आपल्याला पूर्णपणे माहिती आहे. मी हे का म्हणतोय की राज्यकर्त्यांनी किती सावध असलं पाहिजे. एकोणीसशे अठ्ठावीसच्या लेखांमध्ये सावरकरांनी ते पण सांगितलं होतं की राज्यकर्त्यांनी किती सावध असलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय राजकारणात ज्या घडामोडी होतात त्याचा फायदा आपल्या देशाकरता करून घेण्याकरता राज्यकर्त्यांनी अतिशय जागृत असलं पाहिजे. परंतु तसं तसं न करता आपले राज्यकर्ते तेव्हाचे जे होते ते नुसते मशगूलच राहिले, कशाचाही फायदा करून घेतला नाही. यावेळेस ते राज्यकर्ते तसे नाहीयेत. नरेंद्र मोदी, S jaishankar, Ajit Doval, Rajnath Singh या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे, इथे चीन आणि अमेरिकेचं जर भांडण गुंतलं तर दोन्ही देशांना भारताची अपार गरज लागणार आहे. भारता ज्या बाजूला भारत जाईल त्या बाजूला विजयाचं पारडं चुकेल. आणि तैवान जर चीननी काबीज केलं तर अँटी इंटिग्रेटेड चिप्सचा सगळा सप्लाय चीनकडे जाईल. त्यामुळे अमेरिका तैवानकरता युद्ध मांडेल. ते युद्ध जेव्हा अमेरिका मांडेल तेव्हा अमेरिकेला भारताची प्रकर्षाने गरज भासणार आहे. त्यावेळेला अमेरिकेला पाकिस्तानवर अवलंबून राहताच येणार नाही. हे इराणच्या युद्धाकरता पाकिस्तानला सवलती देणं वेगळं, आणि चीनशी युद्ध करायचं असलं तर पाकिस्तान अमेरिकेच्या बाजूला राहून काही उपयोग होत नाही, कारण चीनवरती हल्ला पाकिस्तानकडनं होत नाही. त्यामुळे त्यावेळेला भारत आपल्या बाजूला असला पाहिजे. आणि हे चीनच्याही लक्षात आलेलं आहे की भारत जर अमेरिकेच्या बाजूला गेला तर चीनला ते फार महागात पडेल. आता चीन भारताशी मैत्री संबंध वाढवायला बघतोय की तणाव नको, इथे तणाव नको, मला जर जमलं तर मी तैवान घेण्याचा जर प्रयत्न केला तर मला लडाख आणि या भागात तणाव नको. परंतु इथे राजकारणाचा दुसरा पट उघडतो. जर चीननी तैवानच्या बाबतीत दुस्साहस केलं <clears throat> अमेरिका आणि क्वाडचे जे देश आहेत, ऑस्ट्रेलिया, जपान हे देश हे आणि भारत त्यातच, हे तर नक्कीच त्या बाजूला चीनला अटकाव करायला जातील. परंतु आपल्याला संधी काय असेल की चीनचं सैन्य जर तैवानच्या भागात गुंतलेलं असलं, काही उठाव केला, काही केला, तर त्यावेळेला आपल्याला आपला जो अक्साई चीन भाग चीननी घेऊन टाकलेला आहे तो परत मिळवण्याची पूर्णपणे संधी आहे. इकडे गिलगिट बाल्टिस्तान, इकडे अक्साई चीन. त्यामुळे आपण पाहिलं असेल गेले कित्येक महिने सातत्याने अक्साई चीनमध्ये आपण लष्करी प्रेझेन्स वाढवतोय, गिलगिट बाल्टिस्तानच्या दक्षिणेला काश्मीरमध्ये लष्करी प्रेझेन्स वाढवतोय, पाकिस्तानचं सगळं डिफेन्स नेटवर्क उद्ध्वस्त केलेलं आहे. आपल्या सुदैवाने पाकिस्ताननी त्याच वेळेला हल्ला केला पहलगामचा, त्यामुळे आपल्याला ती संधी मिळाली. पाकिस्तानला आपण गप्प करून टाकलेलं आहे. अमेरिका सध्या डिफेन्सिव्ह भूमिकेत आहे, कारण असं दिसतंय की ते अणुबॉम्ब कदाचित अमेरिकेचेच होते, त्यामुळे अमेरिकेलाही भारताला आपल्या बाजूला ठेवणं आवश्यक झालेलं आहे. चीन जर तैवानच्या बाजूने चीनने काही खेळी केली तर त्या खेळीचा फायदा घेऊन भारत आपली जागा सोडून घेईल हे निश्चितच आहे. कारण हे राज्यकर्ते चतुर राज्यकर्ते आहेत, हे भोळसट राज्यकर्ते नाहीयेत की नाही नाही ते काय इंग्लंडच्याच बाजूने गेलं पाहिजे कारण इंग्लंड शेवटी आमची मुक्तीदाते इंग्लंडच आहे, ते असली जी काही वृत्ती आहे ती वृत्ती आता अजिबात नाहीये. देश देशासाठी हीच ती वृत्ती आहे आणि त्याचा फायदा करून घ्यायला समर्थ भारतही आहे, कारण त्यावेळेला भारत समर्थही नव्हता. आता भारताचं सामर्थ्य सगळ्या जगाने मानलेलं आहे. ब्रह्मोस मिसाईलनी सगळ्या जगाला धडकी भरलेली आहे. अग्नी पाच मिसाईल हे चीनच्या प्रत्येक ठिकाणावरती हल्ला करू शकतं. हल्ला केलाच पाहिजे असं नसतं, पण आण्विक शस्त्र ही नेहमी धाक म्हणून वापरायची असतात आणि तो धाक पाकिस्तानचा संपूनच गेलाय. भारताचा मात्र धाक चीनपर्यंत सगळ्या देशांवरती आता त्यांना भारताचा धाक आहे आणि याचा फायदा घेऊन भारत नक्कीच उत्तरेकडचे आपले जे आधीचे पराजय आहेत ते पुसून काढेल आणि चीनला अधिकाधिक अडचणीत आणेल. परंतु राजकारण कसं करायचं, तर आत्ताच जयशंकर यांनी सांगितलं की गेल्या वर्षी कझानमध्ये जी नरेंद्र मोदी आणि Xi Jinping यांची भेट झाली, त्या भेटीनंतर भारत चीन संबंधामध्ये अधिकाधिक चांगला परिणाम होत चाललाय. त्या परिणामाचं द्योतक म्हणजे आजची माझी ही भेट आहे, म्हणजे जयशंकर आणि Xi Jinping. आणि या भेटीचं फलित म्हणजे आम्ही आमच्यातले जे काही डिफरन्सेस आहेत ते वाटाघाटींनी सोडवणार आहोत, आम्ही त्याच्याकरता लढाईचा मार्ग अवलंब करणार नाहीये. हे शी जिनपिंगच्या उपस्थितीमध्येच S jaishankar यांनी सांगितलं. सुंदर खेळी आहे, अतिशय सुंदर खेळी आहे. चीनला आपल्या जागेवर बसवलेलं आहे. चीनच्याही लक्षात आलंय की भारत आता वाटेल तसं सांगून ऐकणारा नाहीये, भारत ह्या शहाण्या नेतृत्वाखाली आहे, गुलाबी चाचा भारतात आता नाही आहेत आणि त्यामुळे चीन सुद्धा आपली सावध खेळते. आता इथे एकच मला सांगायचं राहिलेलं आहे की Xi Jinping घालवले घालवले अशा ज्या बातम्या होत्या तर नेमकं काय झालंय, तर अमेरिकेतले एक विली लॅम नावाचे China वॉचर त्यांना म्हणतात, म्हणजे चीनचे अभ्यासक आहेत, त्यांनी याची एक वेगळी उपपत्ती सांगितलेली आहे <coughs> की Xi Jinping यांच्या शक्ती आता कमी केलेल्या आहेत.
परंतु त्यांना काढलेलं नाहीये, कारण गोर्बाचेव यांना काढल्यानंतर रशियाचे जे तुकडे पडले तसे चीनचे तुकडे पडू नये अशी चीनी राज्यकर्त्यांची इच्छा आहे. म्हणून सकृतदर्शनी जरी Xi Jinping यांचंच राज्य असलं तरी त्यांचे सगळे समर्थक, त्यातले मेजर समर्थक काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी हु जिंताओ आणि त्यांचे मित्र या सगळ्यांनी सैन्याचाही ताबा घेतलेला आहे. वरती फिगर हेड म्हणून शी जिनपिंगना ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजे चीनचं विघटन होऊ नये म्हणून, परंतु शक्ती मात्र आता शी जिनपिंगकडे पहिल्या इतकी राहिलेली नाही, ती विभागली गेलेली आहे. हु जिंताओचे सपोर्टर्स जे आहेत त्यांच्याकडे ती शक्ती आलेली आहे. डेप्युटी जस्टिस मिनिस्टर वगैरे जे Xi Jinping यांचे समर्थक होते त्यांना हकलून देण्यात आलेलं आहे. आणि चीनमध्ये सत्ता पालट होतोय, परंतु सत्ता प्रमुखाचा पालट होत नाही. सत्ता प्रमुख तिथेच ठेवायचा, पण त्यांच्या शक्ती कमी करायच्या, जगाला भासवायचं की चीन अजून स्टेबल आहे आणि अंतर्गतरित्या Xi Jinping यांची सत्ता सगळी काढून घ्यायची, असा हा डाव चीनमध्ये चाललेला आहे. त्याकरता आपले परराष्ट्र मंत्री तिथे जे जाऊन आले त्यांनी फार चांगली खेळी केलेली आहे, हे आपल्यापर्यंत आणावं. आंतरराष्ट्रीय महासत्तांची पुनर्मांडणी होत चाललेली आहे. भारत हा कोणाच्या तरी मागे जाऊन उभा राहील असा आता राहिलेला नाही. भारत स्वतः एक समर्थ महासत्ता आहे, त्यामुळे भारत आपल्या बाजूला असावा अशी या सगळ्याच देशांची इच्छा आहे. इथे पाकिस्तानचं कंबरडं मोडून आपण तो सिंधू जल पाणी वाटप करार जो रद्द केलेला आहे, त्यांनी पाकिस्तानमध्ये प्यायला पाणी नाहीये, खायला अन्न नाहीये. पाकिस्तानमध्ये आता अन्नाकरता दंगे चालू झालेले आहेत. इथे बलुचिस्तानची बलूच लिबरेशन आर्मीनी आणखीन तीन बलुचिस्तानमधली शहरं ताब्यात घेतलेली आहेत. टीटीपीने पाकिस्तानचं शिरकाण चालवलेलं आहे. बातम्या तर अशा आहेत की मुनीरलाच तुरुंगात टाकायची तयारी शाहबाज शरीफने चालवली आहे आणि इकडे मुनीर यांनी एक स्वतंत्र सैन्य दल उभारलंय इम्रान खानचा बिमोड करण्यासाठी. असा सगळा पलीकडे गोंधळ चाललेला आहे. भारत एक एक समर्थ पावलं टाकत पुढे चाललेला आहे, हे आपल्यापर्यंत आणावं. आणि ही पुनर्मांडणी जी आहे ती कोणी आपल्याला सांगणार नाही. आंतरराष्ट्रीय संबंधांची, आंतरराष्ट्रीय राजकारणाची पुनर्मांडणी जी होते त्याच्यात भारताला खूप जास्त महत्व प्राप्त होत आहे, ते आपल्या पुढे आणावं म्हणून हा व्हिडिओ केला. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण मित्र परिवाराबरोबर शेअर करा. आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही सावरकरांचं ऐकलं नाही, आम्ही त्या गुलाबी चाचाचं ऐकून खड्ड्यातच पडत राहिलो. हे आपलं दुर्दैव आहे. सावरकरांसारखा इतका प्रतिभाशाली आणि दूरदर्शी विद्वान आपल्याकडे असताना त्यांनी सांगितलेलं काही ऐकलं नाही आणि गुलाबी चाचाने डोकंफोड करून देशाचा नाश करून घेतला. त्याची शिक्षा गुलाबी चाचाच्या वंशजांना बहुतेक लवकरच मिळेल असं आता दिसतंय. असो, आपण हा व्हिडिओ आवडला तर लोक आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्स आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.